दैनिक युवा ध्येयमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण संगमनेरमध्ये या ठिकाणी सध्या नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे. सध्या आपण आहोत चंद्रशेखर चौकामध्ये. या ठिकाणी आपल्याकडं आपल्या सोबत आहेत अनिल परदेशी सर. आपण जनतेचे नेमके काय प्रश्न आहेत, या भागामध्ये कोणते विकासाचे प्रश्न अजून बाकी आहेत, त्यावरती त्यांची प्रतिक्रिया घेऊया.
आता तुम्ही एक विचार करा, आपण एक नाही का एक विचार केला बरं का, आता गार्डन बिर्डन पुऱ्या संगमनेर सगळीकडे गार्डन झालेले आहे. आमच्या घरकुलच्या आसपास कुठं गार्डन नाही, काही नाही, काही नाही, सुविधा काहीच नाही आमच्याकडं. पहिले लाईटी बी नव्हत्या, काही नव्हत्या काही आमच्या गार्डन आमच्या परिसरात लाईटी बिटी काहीच परिसर नव्हता. हे लाईटी बिटी आता केली, ह्याच्या परिसर दहा एक वर्ष पाच एक वर्ष पहिले काहीच नव्हतं आमच्या वावरामध्ये. आता एक एक तरक्की होऊ राहिली. अमोल भाऊ तर काहीतरी करू राहिले आमच्या गावामध्ये. फक्त एक चालू आहे का हे त्याच्यातच भेदभाव चालू आहे की आम्हाला तिकीट दिलं नाही, ह्याला तिकीट दिलं नाही. अहो तिकीट दिलं नाही तर तिकीट तर देणार बरोबर नाही काही गोष्टी, पण अवघड परिस्थिती आहे लोकांची. लोक फक्त एक राहिले, अहो कामं करा त्याला महत्व आहे. हा या तिकिटाला महत्व आहे का? पहिले तुम्ही गल्लीचे कामं करा, दोन तीन वर्षानंतर तुम्ही निवडून यायचे. तुम्ही पहिलेच म्हणाल आम्हाला निवडून द्या, कोण निवडून देईल, अशी गंमत होती लोकांची.
एकंदरीतच या ठिकाणी जर त्यांचा प्रश्न जो आहे ते या ठिकाणी गार्डन नाहीये किंवा इतर जे अजून सुखसुविधा व्हायला पाहिजे ते प्रश्न सुटले पाहिजे. आता पुढे प्रश्न सुटायला सुरुवात झाली असं त्यांचं म्हणणं आहे. या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न आहे?
हा, आता तुम्ही एक विचार करा, अमोल भाऊ आता वर्ष आले तुम्ही आलेले निवडून, आता अजून त्यांना कमीत कमी चार वर्ष बाकी आहे. चार वर्षात करतील कामं, काही नाही काही तर होणारच आहे. हा हे खरी गोष्ट आहे की नाही? आपण म्हणतो मग आता चाळीस वर्ष त्यांनी केलं, बलकी त्यांनी बी कामं केले, पण आता शेवटी आता पहिल्यांदा आमदार हे बी करतील ना कामं पुढची. असं
नक्की विकासासोबत या ठिकाणी जाण्याचा त्यांचा विषय की प्रश्न सुटले पाहिजे, या भागाचा विकास झाला पाहिजे असं त्यांचं या ठिकाणी मत आहे.
संगमनेरचे रस्ते झाले पाहिजे.
हा,
हा रस्ते बिस्ते हे ते जरा काही गोष्टी एक लोकांना काय महत्व आहे माहिती आहे का, रस्ते बिस्ते व्यवस्थित, गाव पाणी तर आहे सगळ्या गोष्टीत, पण सुधारणा झाली पाहिजे ना व्यवस्थित.
रस्ते आता
व्यवस्थित सुधारणा झाली त्या लोक लक्ष देते, अशी गंमत आहे.
विकासाच्या नावाखाली म्हणतात, पण संगमनेरमध्ये बघितलं तर गटारीची काय अवस्था आहे, रस्त्याची काय अवस्था आहे. आता आम्ही सामान्य रिक्षावाले, आमचे स- सगळे कंबर जाम होत इतक्या. सांगा ना, कुठला संगमनेरचा रस्ता चांगला आहे तुम्ही सांगा. स- सगळ्या गावात स्पीड ब्रेकर टाकून ठेवली.
अहो ट्रॅफिक जाम एवढा भयानक होतो का लिमिटेड नाही.
काय ते ट्रॅफिक.
तुम्ही विचार करा, आज जनता वाढ राहिली, तुम्ही हा बी विचार नाही केला त्यांनी. रस्ते मोठेले करा, यांनी छोटे छोटे रस्ते केले ना, यांनी काय नगरपालिकेची बी मेन चुकी कोणती? आता तुम्ही पार्किंगला लोकांना जागा द्या, नंतर तुम्ही परमिशन द्या बांधकामाला, खरी गोष्ट आहे की नाही? हा पण परमिट कसं राहतं, काही गोष्टी तर पार्किंगला परमिशन नाही आहे, सगळ्या गोष्टी ते त्यांच्या बेकायदेशीर चालू आहे सगळ्या गोष्टी. असं
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी पार्किंगला जी जागा सोडायला पाहिजे त्या पद्धतीनं इथं कामं किंवा बिल्डिंगच्या उभ्या राहायला पाहिजे, स्ट्रक्चर तसं नाहीये, त्यामुळे पार्किंगचा मोठा प्रश्न तयार झाला आहे.
ते नगरपालिकेचं का
आणि दुसरी गोष्ट म्हणजे
त्यानंतर ट्रॅफिक जॅम होते, काय रस्ते चांगले नाही आहेत, त्यामुळे अनेकांचे मणके गेलेत, कंबर गेलेत, अशी परिस्थिती या ठिकाणी. त्यामुळे रस्ते चांगले झाले पाहिजे, विकास हा नगर परिषद करू शकते, त्यामुळे नगर परिषदेवरती उमेदवार निवडून देताना चांगले उमेदवार गेले पाहिजे हे नागरिक
हे कोणाच्या ताब्यात आहे? नगरपालिका.
विकास झाला पाहिजे
म्हणून त्यांचं म्हणणं आहे.
विकास झाला पाहिजे
हा,
शहराचा विकास झाला पाहिजे.
काहीतरी, तुम्ही विकास करा काहीतरी गावाचा. लोक थोडी म्हणते का तुम्ही असं करा
आणि दु- दुसरी गोष्ट, गावामध्ये अतिक्रमण इतकं झालेलं आहे ना, त्या अतिक्रमणावर सारखे नागरिकांमध्ये भांडणं हे ते, कुणी बी येतं नगरपालिकेच्या ठिकाणी गाड्या उभ्या करतं, मग याच्यात मारहाण हे ते. मग हे त्यांनी काय चाळीस वर्षात काय हे केलं त्यांनी, म्हणजे असं.
आता विचार करा तुम्ही, रस्ते आता समजा नाही का एखादा गाळा असला, गाड्या पुढे नाही का गाड्या लागत आहे, रस्ता कमी पडतो सगळे गोष्टी. त्याच्यामुळे नाही का नगरपालिकेची चुकी, त्यांनी पार्किंगला नाही का लोकांना पहिलेच नाही का पेस द्यायला पाहिजे, पार्किंगसाठी पेस द्यायला पाहिजे, पहिल्यापासून द्यायला पाहिजे होता प्रेस हा चाळीस वर्षापासून. हा प्रत्येक ठिकाणी कोणते बी राहून द्या तुम्ही, फार तुम्ही मेन रोड जा, मेन रोड जा, कुठे बी जा, सगळीकडे अडचणच अडचण चालू आहे प्रत्येक गोष्टीत. गाड्या लावल्या तर रस्ता राहत नाही ना, काय दहा फूट रस्ता राहतो प्रत्येकाला जायला यायला. अशी गंमत आहे. एक ट्रक घुसले तर मागं तर पाहिजे पन्नास हे राहते गाड्यावाले. परमिशन.
एकंदरीतच पार्किंगचा प्रश्न आहे, रहदारीचा आहे, ट्रॅफिकचा आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, गटारीचा प्रश्न आहे, हे अतिक्रमणाचा प्रश्न आहे, असे विविध प्रश्न या ठिकाणी बाकी आहेत. ते निवडून येणारे जे उमेदवार आहेत ते चांगले उमेदवार गेले तर ते प्रश्न सोडू शकतील असा अशी त्यांची आशा आहे. तो आशावाद नक्कीच या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं मतदार म्हणून मतदार योग्य भूमिका बजावतील असा त्यांचा विश्वास आहे. धन्यवाद.